आज आमच्या सगळ्याच लोकांनी आमच्या महायुतीचं सरकारचं कौतुकच केलेलं आहे कारण का गेल्या दोन वर्षामध्ये मुंबई का मुंबईचा जो विकास झाला त्याच्याबद्दल सगळ्या बाजूंनी सरकारचं कौतुकच होत चाललेलं चा अध्यक्ष मोदय पण अध्यक्ष मोदय हे हो कौतुक हो होत असताना काही मुद्दे सरकारच्या नजरेत मला मुद्दामून मुद्दा आणायचे आहेत जेणेकरून आपण एका बाजूला मुंबईकरांचा विकास करत असताना मुंबईकरांच्या सुरक्षतेबद्दल पण आपण विचार करायला पाहिजे सरकारने लक्ष घालायला पाहिजे या दृष्टिकोनातून काही मुद्दे इथे आणणार आहे अध्यक्ष मग अध्यक्ष महोदय मी सुरुवातच कालच मी लक्ष्मी भवन जे मस्जिद बंदरमध्ये एक परि एक इमारत आहे त्याला जाऊन भेट दिली आणि अध्यक्ष महोदय ती इमारत चार फ्लोरची आहे आणि प्लॅन चार फ्लोरचा असला तरी आज आपण त्या इमारतीकडे पाहिलं तर ती इमारत आता तेरा मजलाची झालेली आहे चार फ्लोर नंतर अध्यक्ष महोदय बॉल वेरिंग वर ती इमारत उभी केलेली आहे अध्यक्ष महोदय आश्चर्य वाटण्याची गोष्ट अशी आहे की त्या इमारतीमध्ये जे खरे जे त्याच्या मालक आहेत ते ट्रान्झिटमध्ये गेलेले आहेत त्यांना शिफ्ट केलेलं आहे रिपेअरच्या नावाने आणि तिथे आता त्या पूर्ण इमारतीमध्ये सगळे बांगलादेशी लोक राहायला आलेले आहेत अध्यक्ष मध्ये हो मी जेव्हा तिथे खालती मुंबई महापालिकेचे वॉर्ड ऑफिसर होते महाडाचे अधिकारी होते आणि संबंधित पोलीस खात्याचे पण अधिकारी अध्यक्षमध्ये तिथे होते मी त्यांना साधा एकच प्रश्न विचारला की ह्या इमारतीमध्ये राहणारे जे जे बांगलादेशी लोक आहेत यांचे रेकॉर्ड तुमच्याकडे आहेत का कोण राहत आहे कोणा कोणाकडून आले दिपा, ते आलेले आहेत त्यांच्याकडे काय काय कागदपत्र आहेत अध्यक्ष महोदय पोलिसांकडे त्यांचा रेकॉर्ड पण नव्हता त्यांना तिकडे पाण्या पाणी डिपार्टमेंटचे अधिकारी तिकडे होते प्रत्येकाला तिथे पाणी चोवीस तास त्यांच्या सोयीनुसार दिले जात आहे दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय तिकडचा जो वीज कनेक्शन जे लाईट त्या प्रत्येक घरामध्ये दे द्यायची असते त्यासाठी रस्त्यावर जनरेटर उभं केले जात आहे म्हणजे त्यांना वीज पुरवण्यासाठी रस्त्यावर जनरेटर ठेवलं जातं आणि त्यांना वीज दिली जाते अध्यक्ष महोदय या मुंबईने सव्वीस अकरा सारखे हल्ले पाहिलेले आहेत बॉम्बलॅस पाहिलेले आहेत त्र्याण्णवच्या दंगली पाहिलेल्या आहेत आता हे बांगलादेशी आणि रोहिंग्या जे आमच्या मुंबईमध्ये येत आहेत राहत आहेत त्यांना नेमकं आणतो कोण आहे ते कोणाच्या जोरावर इथे राहत आहेत याचा काही ठाण पत्ता अध्यक्ष महोदय नाही यावर अध्यक्ष महोदय सरकारनी विचार करायलाच पाहिजे ते नाहीतर आपण ह्या मुंबईमध्ये राहत असताना हे जे राजरोज पद्धतीने प्रत्येक वॉर्ड मध्ये हे अतिक्रमण चाललेलं आहे लँड हॅटच्या नावाने अध्यक्ष महोदय पाहिजे तिथे इमारती बांधली जातात सरकारच्या जमिनीवर अध्यक्ष महोदय अशा अशा पद्धतीने इमारती बांधले जात आहेत धार्मिक स्थळ बांधले जात आहेत फक्त तिथे येऊन हिरवी चादर टाकून द्यायची आणि लगेच इमारत तिथे उभी राहते अध्यक्ष महोदय कोणाला परवानगी मागतायत कोणाची परवानगी घेतायत असं काही ठाण पत्ता नाही कुठे म्हाडाच्या जमिनी आहेत मुंबई महापालिकेच्या जमिनी आहेत अध्यक्ष धारावी मध्ये तर पोलीस बीटच्या जमिनीवर तिथे चार कुरोडचा मदरचा उभा करून टाकला अध्यक्ष महोदय कोणाला विचारून काहीच परवानगी नाही तिकडे काहीच परवानगी नाही आणि तिकडे जेव्हा स्थानिक रहिवासी विचारायला गेले की बाबा हे कोणाच्या हे अनधिकृत हे जे काय प्रकार आहेत अध्यक्ष मोदय या काही लोकांनी येऊन त्यांच्या घरात घुसून वरिष्ठ आणि ज्येष्ठ म्हणजे महिलांनी येऊन मारलेले हात तोडलेले आहेत हातात रॉड घेऊन त्यांच्या मानेवर आणि कमरेवर हल्ले केलेले आहेत अध्यक्ष मोदय धारावीमध्ये अध्यक्ष मोदय या अतिक्रमणाच्या निमित्ताने हे जे काय होणार आहे बहुसंख्या जो राहणारा जो मुंबईमध्ये हिंदू समाज आहे त्याला या हिंदू समाजाचा टक्का कसा कमी करायचा भाई यावर फार जोर लागतो मग यावर राज्य सरकारने विचार करायला पाहिजे कारण का ज्या पद्धतीने अतिक्रमण वाढतायत सरकारी जमिनी अध्यक्ष मोदय त्याच पद्धतीची परिस्थिती ही गोवंडी मानकुंड शिवाजी नगर शिवाजीनगरमध्ये आहे त्या परिसरामध्ये त्या परिसरामध्ये तर महाडाची जमीन आहे अध्यक्ष मध्ये महाडाच्या जमिनीवर इथे धार्मिक स्थळ उभं करून टाकलेलं आता महाडाच्या जमिनीवर जमिनीवर धार्मिक स्थळ कसं उभं राहू शकतं मोठ्यातली मोठी मस्जिद उभी राहिलेली अध्यक्षामध्ये समजून घ्या अध्यक्षामध्ये धार्मिक स्थळ कोणाचंही असो पण महाडाची जमीन आहे कशी उभे करणं शक्य आहे ज्या अधिकृत आहेत त्यांच्यावर कोण काय बोलणार नाही पण हे अनधिकृत विषय चाललेला आहे हक्काची जमिनी लाटले जात आहेत बाजूला लग्नाचे हॉल बांधले जात आहेत तिथे पायेतोडे लग्न केले जात आहेत त्या हॉलची कोणाची परवानगी पण नाही अध्यक्ष मोदी ह्या गोष्टीवर सरकारने लक्ष घालायलाच लागेल पाणी कपातीवर आपण सगळेजण बोलतो पण मुंबईच्या हक्काचं पाणी हे इकडे राहणारे हे जे काही कोणी आणलेले हे जे काही बांगलादेशी आहेत रोहिंग्या आहेत हे कोणी आणलेत कशाला आणलेत कोणाकडे त्यांचे आधार कार्ड तरी आहेत का हेही कोणी विचारलं जात नाही अध्यक्ष मोदय नाईन्टी फीट रोड आहे आमच्या त्या मानकुड परिसरामध्ये हो शिवाजीनगरमध्ये हो अध्यक्ष मोदय हो एवढे फेरीवाले तिथे आलेले आहेत बांगलादेशी त्याला कोण कर त्यांचा रेकॉर्ड पण पोलिसांकडे नाहीये तरी त्या लोकांना कोण तिथे हलवत नाही म्हणजे पूर्ण रस्त्यावर साधारण सामान्य लोक चालू पण शकत नाहीत एवढ्या पद्धतीने तो पूर्ण रस्ता पॅक करून टाकलाय साधी पोलिसांची गाडी पण त्या मार्गावर चालू शकत नाही एवढ्या अडचणीचा प्रश्न तिथे निर्माण झालेला आहे अजून धक्कादायक गोष्टी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय मुंबईमध्ये बी आर सी सी आय त्याच्या भिंत जे जे आपला बाबा ऑटोमिक सेंटर आहे मुंबईची आपल्या ओळख आहे त्याच्या लगत असलेल्या भिंतीवर एवढी अतिक्रमण वाढलेली आहे एवढा राजरोस पद्धतीने तिथे सगळे काही बिल्डिंग वाढलेले आहेत कोणालाच त्यावर कारवाई करण्याची हिंमत नाही हर्षद काळे नावाचा तिकडचा कोणतरी स्थानिक अधिकारी आहे मुंबई महापालिकेचा तो तर तिकडे जे काही हे जे सगळे जे हे वाढवण्याचे प्रकार हे त्यांच्या त्याच्या माध्यमातून सुरू आहे संपतो अध्यक्ष मध्ये दोन तीन मिनिटं आहेत पण हे खटकणारे विषय अध्यक्ष मध्ये आज नाही सांगितलं ना उद्या आपण सगळे ते सगळे उद्ध्वस्त होऊन जाऊ हे कोस्टल रोड विस्टोल रोड काय उपयोग राहणार नाही हे अगर बांगलादेशीने रोहिंग्या इथे राहायला लागले तर हे त्रास होणार आहे आपल्याला पॅरिस मध्ये ती हीच तर अवस्था झाली अचानक एक घटना झाली पॅरिसमध्ये आणि पोलिसांच्या माध्यमातून ते काय चू ते काय घटना झाली एवढे हे रोहिंग्या आणि बांगलादेशी बाहेर आले कोणाच्या हातामध्ये काय राहिलं नाही अध्यक्ष महोद तसंच या बाबा ऑटोमिक सेंटरची जी भिंत आहे सगळं ते सगळं तिथे अतिक्रमण वाढत एवढं चाललेलं आहे की आता उद्या चुकून तिथे काय कोणी कांडी टाकली बाजूला बाबा ऑटोमिक सेंटरमध्ये सगळ्याच सगळे विधानसभा सकट आपण राखवून जाऊ राष्ट्रीय सुरक्षतेचा प्रश्न आहे तिथे अध्यक्ष महोदय यावर सरकारनी या मुंबईच्या चर्चेच्या निमित्ताने लक्ष घातलं पाहिजे आपण मुंबईमध्ये कोण राहतोय कुठून हे लोक येत आहेत कायम खंडोबा मंदिर आहे डम्पिंग